विद्यार्थी मित्रांनो, अशा आकृत्यांची गुंतागुंतीची उदाहरणे आली की आपण गोंधळच म्हणून समजा, परंतु घाबरण्याचं काही कारण नाही. चला अत्यंत सोप्या ट्रिकने सोडूया. सोबतच्या आकृतीमध्ये एकूण सात बिंदू दिलेले आहेत. हे एकमेकांना जोडून आणखी असे किती रेषाखंड तयार करता येतील, काढता येतील, अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. वर्तुळ आहे, सात बिंदू दिलेत वर्तुळावर, एक रेषाखंड दुसऱ्याशी सॉरी एक बिंदू दुसऱ्याशी रेषाखंड तयार करणार आहे. तर किती रेषाखंड अजून आपण तयार करू शकतो? काही रेषाखंड या ठिकाणी तयार झालेले आहेत. चिंता करण्याचं काय कारण नाही. आधी एकूण बिंदूंची संख्या किती आहे ते पाहायचं. एकूण या ठिकाणी सात बिंदू आहेत, जेवढी संख्या असेल त्यातून एक कमी करायचा. सात बिंदू आहेत, सात मधून एक कमी करा, आला सहा. नंतर या संख्येच्या पुढची क्रमागत संख्या घ्यायची, आली सात, भागिले दोन करा, बस तुम्हाला उत्तर मिळून जाईल. बेत्रिक सहा, उत्तर आलं सात्रिक एकवीस. एकूण या ठिकाणी एकवीस रेषाखंड तयार होतील. परंतु या ठिकाणी तुम्ही जर बारकाईने ऑब्झर्वेशन केलं तुमच्या असं लक्षात येईल की दोन त्रिकोण आहेत, दोन त्रिकोणाचे सहा रेषाखंड ऑलरेडी काढलेले आहेत, म्हणून या एकवीस मधून आपल्याला सहा वजा करावे लागतील. उत्तर आलं पंधरा. हे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब.